हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे
स्त्रियांच्या केंद्र मी बुलढाण्यामध्ये आणलं. त्याच्यामुळे आता कॅम्प घ्यायची गरज नाही, कोणाकडे हात फैलायची गरज नाही. अपंग शाळेमध्ये तिथे डॉक्टर तिथे उपलब्ध असतात, तिथे जायचा, अर्ज करायचा आणि आपल्याला सनसेशन स्टिक पाहिजे, आपल्याला चष्मा पाहिजे, गळ्याचा बेल्ट पाहिजे, कमरेचा बेल्ट पाहिजे, तोंडातले दात पडले असतील तर बत्तीसचे बत्तीस दात पण तिकडे बसून मिळते. त्याच्यामुळे सगळ्याच प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी मी करायचा प्रयत्न केला. आणि एक आमदार झाल्यापासून आपण देखील काहीतरी समाजाकरता केलं पाहिजे. तर मी आज सहावं वर्ष आहे माझं, मी अपंग शाळेतल्या सव्वीस मुली अंध मुली दत्तक घेतलेल्या आहेत. सव्वीस मुली, त्यांचं सगळं शिक्षण, त्यांचे कपडे, त्यांचं खाणं पिणं, अगदी त्यांच्या आई वडिलांना मी ॲग्रीमेंट करून दिले की यांचे लग्न पण ठरले तर खर्चाची जबाबदारी माझ्याकडे असणार आहे. आणि म्हणून या समाजाकरता, या अंध अपंगांकरता करता या लोकांवर मोठ्या प्रमाणात अन्याय आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये झालेला आहे.
द्वेष सारे संपू दे.